कोण?
असं म्हणजे
आ, आई लाखात देखणी माझी तुळजा भवानी, चंद्र सूर्य लाजले मनी, माईचं रूप पाहुनी.
लाखात देखणी ग माझी तुळजा भवानी, लाखात देखणी ग माझी तुळजा भवानी, चंद्र सूर्य लाजले मनी, भवानीचं रूप गाऊनी, आई चंद्र सूर्य लाजले मनी, आईचं रूप पाहुनी.
ए सोळा शृंगारात भवानी नटून बसली,
हा सोळा शिंगारात अंबा नटून बसली,
ए आईनाथ मुकडा पाते गालात हसली.
आई आईनाथ मुकडा पाता गालात हसली,
ए सोळा शृंगारात भवानी नटून बसली,
आई सोळा शिंगारात अंबा नटून बसली,
ए आईनाथ मुकडा पाते गालात हसली.
आईनाथ मुकडा आई गालात हसली.
वरमाळा घेती ग पदराखाली झाकुनी,
आहा ए
चंद्र सूर्य लाजले मनी, माईचं रूप पाहुनी.
आई चंद्र सूर्य लाजले मनी, आईचं रूप पाहुनी, चंद्र सूर्य लाजले मनी, आईचं रूप पाहुनी.
हे आदी शक्तीचा ग अंत लागे ना कोणाला,
आई आदिशक्तीचा हो अंत लागे ना कोणाला,
हा वेगळी झाली सारी दुनिया आंबेच्या गुणाला.
आई झाली सारी दुनिया आंबेच्या गुणाला.
वरमाळा घेती ग पदराखाली झाकुनी.
वरमाळा घेती ग पदराखाली झाकुनी, चंद्र सूर्य लाजले मनी, आईचं रूप पाहुनी, आई चंद्र सूर्य लाजले मनी, भवानीचं रूप पाहुनी.
उदे उदे.
दादा, तुम्ही कुठले आहेत?
आमचं गाव नाचनखेडा, तालुका जामनेर, जोगलखेडावाडीवर राहतो आम्ही.
बरं बरं बरं. तुम्ही ही जी जुनी पद्धत आहे ना, ही टिकून ठेवलेली आहे आणि खूप आनंद झाला तुमचं हे बघून सनी, कारण की हे लुप्त होत चालली आता.
हो, शिवकालीन कला आहे,
ही जी कला आहे तुमचीवाली, ही खूप जुनी कला आहे.
बहिर्जी नायकाची
छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर अशानच अ, पुढे गेलेले आहेत आणि त्यांच्या या अ, जे तुमची जी कला ज्या वेळेस सादरीकरण होत होती की गुप्तहेर अशाच पद्धतीनं महाराजांना सावध करत होते.
पुढे गेले ते बहिर्जी नाईक होते.
गुप्तहीन कावा.
बरोबर आहे, गुप्तही कावा होता.